पन्हाळा तालुक्यातील वाडी रत्नागिरी इथल्या दख्खनचा राजा श्री ज्योतिबा देवस्थानच्या आराखड्यातील पहिल्या टप्प्याला बुधवारी राज्य शासनानं तत्वतः मंजुरी दिली आहे. मुंबई वित्त विभागाचे अप्पर मुख्य सचिव ओमप्रकाश गुप्ता, कोल्हापूर पालक सचिव राजगोपाल देवरा यांच्यासोबत झालेल्या बैठकीत पहिल्या टप्प्यात दोनशे बहात्तर कोटी तसंच अभिसरणातील दोनशे सत्तावीस कोटी अशा पाचशे कोटींच्या कामाला मान्यता दिली आहे. ज्योतिबा मंदिराच्या विकासासाठी सतराशे कोटींचा आराखडा तयार करण्यात आला असून तो त्रुटींच्या पूर्ततेनंतर दोन महिन्यांपूर्वी शासन दरबारी पाठवण्यात आला होता. अधिवेशनापूर्वी पन्हाळ्यात झालेल्या कार्यक्रमात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पंधरा दिवसात ज्योतिबा प्राधिकरण स्थापन करू अशी घोषणा केली होती. त्यानुसार आता शासन दरबारी हालचालींना वेग आलाय. त्याचं पहिलं पाऊल म्हणून बुधवारी सकाळी मुंबईत झालेल्या बैठकीत आराखड्याच्या पहिल्या टप्प्याला मंजुरी देण्यात आली आहे. यावेळी जिल्हाधिकारी तथा देवस्थान समितीचे अध्यक्ष अमोल येडगे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस, देवस्थान समितीचे सचिव शिवराज नायकवडे, अभियंता सुयश पाटील, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी उपस्थित होते. ज्योतिबा आराखड्याचा पहिला टप्पा दोनशे बहात्तर कोटींचा आहे. तसंच अभिसरणातील दोनशे सत्तावीस कोटी अशा पाचशे कोटींच्या कामाला मंजुरी दिली आहे. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी ज्योतिबा आराखड्याचं सादरीकरण केलंय. तसंच आराखड्याबाबत असलेल्या शंकांचं निरसन केलंय. यानंतर पुढील काही आठवड्यात हा आराखडा मुख्य सचिवांच्या उच्चाधिकार समितीकडे मान्यतेसाठी जाईल. त्यांची मंजुरी मिळाली की मुख्यमंत्र्यांसमोर आराखडा सादर केला जाईल. त्यांची मंजुरी मिळाली की तशी अधिसूचना प्रसिद्ध केली जाईल.